नमस्कार, Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत.
साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग बत्तीस. sushunna nadi व कृष्णविवर. जड यमनियमांच्या वर म्हणजे उणे असलेल्या त्या देहातीत कालावस्थेला भगवान वेदव्यास काळ्या पाण्याची यमुना, यम अधिक उना असे म्हणतात. याच यमुनेवर म्हणजे सुषुम्नेवर भगवान गोपाळकृष्ण खेळत असतात. ज्या साधकाला गोपाळकृष्ण बनायचे आहे त्याने यमुनेत डुंबलेच पाहिजे, तेव्हाच साधकातील गुप्त शक्ती गोपगोपी रूपाने नटतील. विज्ञानात आज अशाच एका भयंकर अवस्थेचा शोध लागला आहे. आपल्या जगाच्या अंतावर काही कृष्णविवरे आढळली आहेत. सर्व वस्तुजाताचे ही कृष्णविवरे भक्षण करतात. अनंत सूर्य, ग्रह एवढेच नव्हे तर प्रकाशसुद्धा या विवरात स्वाहा केला जातो. एवढे प्रचंड सूर्यतारे, प्रकाशझोत सारेच एका महान शून्यात गडप होतात. असली कृष्णविवरे म्हणजे भयानक शून्यावस्था आहे. यालाच आपले ऋषीमुनी भगवान काळ असे म्हणतात. सर्व जग या काळरूपात लीन होऊन मग पुन्हा तेथून भयंकर स्फोटाद्वारे सर्व जगाचा प्रपंच विस्तारतो. असे म्हणतात की त्या विवरातील वातावरण इतके प्रचंड शक्तिशाली असते की त्यातील एक कण पृथ्वी वजनाचा असतो, पण आकाराने मात्र ओतापेक्षाही सूक्ष्म. काय ही भयानक अवस्था! या अवस्थेचा सुषुम्ना प्रवेशाच्या वेळेस साधकाला अल्पसा अनुभव येतो. भयानक वेगाने शक्ती शून्यात संचारते. तो वेग प्रकाश वेगापेक्षाही कितीतरी पटीने भयंकर असतो. साधक एकाच कालात सर्व लोकात आणि सर्वच अवस्थेत जात असतो. तो एकाच काळात भूत, वर्तमान, भविष्य काळात एकाच स्थळी त्रिखंडात गमन करताना व सर्व अस्तित्वाचे भक्षण करणाऱ्या शून्य अवस्थेत असतो. भगवान काल, कृष्णविवर. त्याची सोयीस्कर सुरुवात म्हणजे शक्तिसवे संचरे मध्यमे माझी होय. हे सत्य अनुभव वर्णन करण्याच्या पलीकडील असल्यामुळे यापेक्षा अधिक सांगता यायचे नाही. प्रकाशाचा वेग दर सेकंदाला एक लाख शहाऐंशी हजार मैल असतो. वायुतत्वातील वेग एका क्षणात सर्व ब्रह्मांडाला वळसा घालून येणार असतो. या कल्पना नसून प्रत्यक्ष साधनेतील अनुभव आहेत. प्रख्यात वैज्ञानिक डॉक्टर आईन्स्टाईन यांच्या मते आपल्या ब्रह्मांडाला वळसा घालण्यास प्रकाश वेगाने गेल्यास तीनशे पन्नास कोटी प्रकाश वर्ष अवधी लागेल. प्रकाश एका सेकंदाला एक लाख शहाऐंशी हजार मैल जातो. तो एका दिवसात एक लाख शहाऐंशी हजार गुणिले साठ गुणिले साठ गुणिले चोवीस गुणिले तीनशे पासष्ट इतके मैल जाईल. अशी तीनशे पन्नास कोटी प्रकाशवर्ष सतत प्रवास केल्यानंतर त्या प्रकाशाला आपल्या एकाच ब्रह्मांडाला वळसा घालता येईल.
वायुतत्वातील साधकाचा अनुभव आणखी भयानक आहे. तो सर्व ब्रह्मांडाला एकाच क्षणात वळसा घालेल. काय हे शक्य आहे? होय, हा वायुतत्वातील साधकाचा प्रत्यक्ष अनुभव आहे. अशा भयानक अवस्थेत कोणतेच शरीर टिकत नाही. त्यामुळे असल्या अवस्थेतील साधक जीवात्मा नियत शरीराचा आपोआप त्याग करतो. म्हणजे लौकिक भाषेत त्याला मरण येते. तो मुक्त होतो. यापेक्षा अधिक वेग असल्यास काळ मागे सरकतो. उदाहरण द्यायचे झाल्यास या वेगाने एखादी व्यक्ती या ब्रह्मांडाच्या अन्य टोकास गेल्यास तिला अनेक युगे तर लागणार नाहीच, पण त्या दूरदूरच्या स्थानी ती व्यक्ती अनंत युगे अगोदर जाऊन पोचलेली असेल. वेद या अवस्थेचे पुढीलप्रमाणे वर्णन करतात. ये अवाज्यरताः उ पराच्च आरुह्य पराचस्थौ उ अर्वाच्च आहू. म्हणजे जे जवळ आहे ते अतिदूर आहेत, तर जे अतिदूर आहेत ते जवळ आहेत. मग विश्व केव्हा उत्पन्न झाले? केव्हाच नाही. मग जे दिसते ते काय आहे? सर्व आभास आहे. म्हणून माऊली सांगतात, अगा जे जहालेची नाही त्याची वार्ता पुससोसी काही. सर्व अनुभवांचे मूळ मनातच असते. मन असेल तर अनुभव येतील. मनच जर लोप पावले असेल तर कोणताच अनुभव येणार नाही. साधीच गोष्ट घ्या ना, आपण गाढ झोपेत असताना जवळ काय चालले आहे याचा आपल्याला थांगपत्ता नसतो. तरी या गाढ अवस्थेत मन नावाची अवस्था असतेच. सर्व जगाचे मूळ मनात आहे. मन आहे म्हणून विश्व आहे. मनाच्या निरनिराळ्या अवस्थांमुळे साधकास निरनिराळे अनुभव येतात. मनाचे अत्युच्च स्तर प्राप्त करणे साधनेचे परिफल आहे. मनाच्या साधारण अवस्थेवर जाणे म्हणजे उन्मनी अवस्था होय. अशा उन्मनी अवस्थेत गेल्यानंतर नवनवी ज्ञानाची दालने आपोआप मोकळी होतात, मुक्त होतात. ती दिव्य दालने उघडी केल्यास साधकाला दिव्य अनुभव येतीलच येतील. मुक्ताबाई म्हणतात, मन मारुनी उन्मन करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मन जसे जसे एकाग्र करावे तसे तसे मन आपोआप सूक्ष्म व उच्च अवस्था धारण करते. साधकांचे सर्व प्रकारचे अनुभव त्यांच्या एकाग्र अवस्थेचा परिपाक होय. समजा एखादा दगड आपल्यासमोर पडला आहे. बाह्य अर्थाने तो निर्जीव आहे, पण त्या दगडावर आपले मन म्हणजे चित्त एकाग्र केल्यास तो निर्जीव गोटा अतिशय सजीव वाटेल. ज्या अणुपरमाणूपासून तो दगड बनला असेल ते अणुपरमाणू संच एकमेकांशी अतिशय प्रेमाने बंदिस्त झालेले आपणास दिसतील. अणूच्या आत डोकावल्यास असे दिसून येईल की त्या अणूची धारणा भयंकर वेगाने धावणाऱ्या ओतप्रोतांनी म्हणजे इलेक्ट्रॉन आणि प्रोटॉन्स झाली आहे. तो निर्जीव दगड आता सजीव ओतांचा गीत झंकार असलेला दिसेल. ओतांच्या सतत भ्रमणामुळे प्रत्येक परमाणू आता दिव्य संगीताची गायनशाळा असेल. काय त्या निर्जीव जड दगडात संगीत आहे?
होय, दिव्य संगीत. त्या जड पत्थरात कधीच नष्ट न होणाऱ्या अनाहत नादाची वीणा सतत झंकारलेली दिसेल. ही दिव्य ओत अवस्था आप तत्वातील असल्यामुळे त्याच आप अवस्थेतून सरणाऱ्या अप्सरा त्या दिव्य मनाचे साधकासमोर येऊन त्याला त्या दिव्य अवस्थेचा मोह घालणार नाहीत काय? याच अप्सरा साकारून तपस्व्यांच्या मागे लागत असतात. जो तापसी असल्या अप्सरांच्या मायेत सापडला त्याची तपस्या म्हणजे साधना प्रगती भंगली नाही काय? मेनका, उर्वशी, रंभा इत्यादी अप्सरा सर्व साधकांना त्यांच्या प्राप्त मनाच्या अवस्थेनुसार भाळण्याचा प्रयत्न करीत असतात. सर्व अवस्थांच्या प्रेमात फसणारा विश्व अधिक मित्र म्हणजे विश्वामित्र मेनकेच्या प्रेमात म्हणजे स्वतःच्या मनाच्या अवस्था बंधनात सापडून तपस्या भंग करतो. असल्या विश्वामित्राला पुन्हा तपस्या करावी लागते. म्हणून गीता सांगते, मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयोः. मनाला येनकेन प्रकारे मोह घालणारी साधकाची अवस्था म्हणजे मेनका होय.
भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.